आता एक धक्कादायक बातमी समोर येते. क्रीडा शिक्षकानं विद्यार्थ्यांना मारहाण केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या नामांकित शाळेतला हा प्रकार सध्या समोर येतोय. विद्यार्थ्यांना मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पोलिसात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. शाळेतील शिक्षकाच्या मारहाणीच्या व्हिडिओनं आता संभाजीनगरमध्ये खळबळ माजली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, संभाजीनगरमध्ये एका नामांकित शाळेमध्ये या क्रीडा शिक्षकानं विद्यार्थ्यांना मारहाण केली, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधील हा एका नामांकित शाळेमधील हा व्हिडिओ आहे. हा शिक्षक जो आहे तो क्रीडा शिक्षक आहे आणि तो त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना अमनुष्यपणे मारहाण करताना त्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. सध्या जर पाहिलं तर हा व्हिडिओ जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमधील आहे आणि अद्यापही या व्हिडिओ जो आहे तो मागील 2 दिवसापासून सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. परंतु या बाबतीत त्या शिक्षकावरती शाळा आणि पोलीस प्रशासनाने कुठली कारवाई जी आतापर्यंत केलेली नाही आणि संबंधित पालकांनी देखील या बाबतीत जो आहे तो कुठलाही खुलासा जो आहे तो समोर केला नाही. त्या विद्यार्थ्यांची काय चूक असेल ते माहीत नाही, परंतु त्या विद्यार्थ्याला जर पाहिलं तर हा क्रीडा शिक्षक जो आहे तो अमनुष्यपणे मारहाण करत असल्याचा व्हिडिओमधून दिसून येत आहे. त्यामुळे हा प्रकरण जो आहे तो गंभीर असल्याचं प्रकरण समोर येत आहे. मात्र आता त्या शिक्षकावरती काही गुन्हा दाखल होतो का, त्याचबरोबर शाळा त्या शिक्षकावरती कारवाई करते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
विजय, मात्र या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून किंवा शाळा प्रशासनाकडून या संदर्भातली काही स्पष्टोक्ती करण्यात आली आहे का?
हा, नक्कीच अंकिता, जर पाहिलं त्या बाबतीत अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे, परंतु या बाबतीत त्या पालक जे आहेत पालकाकडून कुठला खुलासा करण्यात आला नाही. त्याचबरोबर जी शाळा आहे त्या शाळेत हा प्रकरण घडलंय त्यांच्याकडून देखील या शिक्षकावरती कारवाई करण्यात आली नाही. तर पोलीस ठाण्यामध्ये देखील आता या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे आता पोलीस असतील किंवा शाळा प्रशासन असेल किंवा पालक असेल, आता या संबंधित शिक्षकावरती कारवाई करण्याची मागणी करणार का आणि पोलीस त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून घेणार का, हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित
कारण सध्या जर पाहिलं तर आज शिक्षक जो आहे तो विद्यार्थ्याला अमनुष्यपणे मारहाण करताना यामध्ये दिसून येत आहे. कारण ते चिमुकले जर पाहिले तर 12 ते 15 वर्षाच्या आतमध्ये असतील अशा विद्यार्थ्यांना जो आहे तो शिक्षक बेदम मारहाण करत असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
निश्चित विजय, त्यामुळे एकंदरीतच आता या शिक्षकावरती काही कारवाई होणार का, हे प्रकरण नेमकं काय, हे कधी स्पष्ट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.